ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय आठ, अक्षर ब्रह्मयोग, भाग दहा. स्वामी भक्त हो नमस्कार. गेल्या भागामध्ये आपण ओंकार उपासनेबद्दल बोललो आणि अंतःकरणयुक्त अशी जी ओंकाराची उपासना आपण केली तर त्या भक्तांच्या मरणकाली स्वतः भगवंत त्यांचे सेवक होतात असं भगवंतांनी इथे आपल्याला वचन दिलेलं आपल्याला दिसतं. नित्य नेमे मज उपासी जो साच, अंती त्याची मीच सेवा करी. या भागामध्ये आपल्याला पाहायचं आहे की भक्तांसाठी परमेश्वराचं सहाय्य हे कसं होत असतं आणि जे भक्त भगवंताला अंतःकरणामध्ये साठवून त्याच्या स्वरूपाचा अनुभव घेतलेला ज्यांनी असतो त्यांना भगवंत कशा प्रकारे मदत करतो. म्हणून सर्व प्रवृत्ती ते पार्था निरोधून, विषया देवोन तिळांजली, नित्य माझे सुख भोगती जे भक्त, माते हृदयात साठवोनी. जो अनन्य चित्त होऊन नित्य भगवंताचं स्मरण करतो अशा योग्याला भगवंत सुलभ आहेत, सहज प्राप्त आहेत असं या ठिकाणी भगवंतांनी स्वतः आपल्याला वचन दिल्याचं आपल्याला कळतं. आणि प्रवृत्तीला निरोधून, प्रवृत्ती आणि निवृत्ती, प्रवृत्ती म्हणजे काय तर आपल्या मनाची कर्म करण्याकडे असलेली जी ओढ आहे किंवा इंद्रियांच्या द्वारा आपण विषयांकडे धावत असतो, मन धावत असतं, इंद्रियांच्या द्वारा मन हे विषयांकडे धावत असतं, कर्म करत असतं, विषयांचा उपभोग घेत असतं, त्याला आपण प्रवृत्ती म्हणतो. या प्रवृत्तीला निरोधून आणि त्याला तिलांजली, विषयांना तिलांजली, तिलांजली म्हणजे पूर्णपणे दूर करणं, पूर्णपणे टाकून देणं आणि फक्त अंतःकरणामध्ये भगवंताला साम सामावून घेऊन स्वस्वरूपाचा अनुभव जे घेत असतात त्यांना परमेश्वर सुलभ आहे हे त्यांनी इथे सांगितलेलं आहे. जे अखंडपणे माझ्याशी एकरूप झालेले आहेत, अंतःकरणाने जे मला चिकटलेले आहेत, ते मद्रूप होऊन माझीच भक्ती करतात. आणि मग ज्या वेळेला देह पडण्याचा प्रसंग येतो त्यावेळेला मग त्यांनी माझी आठवण करावी आणि मग मी त्यांच्या आठवण केल्यानंतर त्यांच्याकडे धावून जावं, असं काही नाही. मग केली तर त्यांच्या भक्तीची किंमत काय राहिली? असं जर मी केलं तर त्यांनी माझी आठवण केली आणि मग मी धावून गेलो असं नाही, ते आठवण न करताच मी धावून गेलेलो आहे, कारण त्यांनी मला स्वतःच्या कर्जात ठेवलंय आणि या कर्जाच्या फेडीकरता मी या भक्तांच्या देह पडण्याच्या वेळी स्वतः त्यांची सेवा चाकरी करायला जातो. देहांत समयी व्याकुळ झाल्यावर त्यांनी माझा धावा करावा असं मी अजिबात त्यांच्याकडनं अपेक्षा करत नाही, कारण ते अखंडपणे माझ्याशी एकरूप झालेले आहेत, अखंडपणे माझी भक्तीच करत आहेत. मग त्यांच्या त्यांना एवढे कष्ट पडावेत अशी सुद्धा मला वाटत नाही. म्हणून ते म्हटले की स्मरो स्मरावे तयांनी अंतकाळी माते, मग मी तया ते उद्धरावे, ऐसे म्हणू तरी थोरवी ती काय राहिली अद्वय उपास्तीची. म्हणून मग त्यांच्या भक्तीची काय बरं थोरवी राहिली, म्हणून त्यांनी मला बोलवायच्या आधीच मी त्यांच्याकडे जातो. अधिक ते काय करोनिया भक्ती, जरी तीच स्थिती भक्तांचीही, म्हणोनिया शंका नको मन नको मनी ऐसी, आठवण कैसी होय अंती. अर्जुना तयांनी मज आठवावे, तेव्हाची पावावे तयांसी मी, हाही बोल पार्था साहवे ना माते, रक्षितो भक्ता ते निरंतर, निरंतर ऋणी भक्तांचा मी पाही, व्हावे उतराई अंश मात्र. मी त्यांचा ऋणी आहे, त्यातनं अंश मात्र मला उतराई व्हावी, मी करावं त्यांच्या कर्जात आहे मी, त्यांच्या कर्जाच्या फेडीसाठी मी त्यांची उतराई करायला जावं, ही माझी भूमिका आहे. आणि त्यामुळे एखादा दीन माणूस आडला आणि स्मरण करायला लागला मरण समयी काकुळतेनी की देवा धावा धावा, त्यांनाही मी धावायला जातोच. पण मग ह्या हे जे निरंतर भक्तीमध्ये माझ्या आहेत त्यांच्या भक्तीची काय किंमत राहिली? म्हणून त्यांनी स्मरण करावं आणि मी धावून जावं एवढी सुद्धा मी त्यांना तसदी देत नाही. म्हणून ते म्हणतात, म्हणून या पार्था देहांतीची व्यथा बाधोना मदभक्ता कल्पांतीही, मया मद्रूपासी सुखेची मी आणि देह गवसणी फेडून या. किती सुंदर शब्द आहे हा देह गवसणी. आपण त्याच्याकडे थोडंसं वळूयात. देह गवसणी म्हणजे काय? बघा, एखादा तंबोरा असतो, तो तंबोरा सुरक्षित राहावा म्हणून त्याला कापडी पिशवी असते किंवा खोळ असते त्याला आपण म्हणतो, आणि मग त्याच्यात ते त्याचं कव्हर असल्यासारखं ते त्यावर कापडी खोळ आपण त्याच्यात ती घालतो. तसं आपला हा जीवात्मा जो आहे त्याला आपल्या शरीराची किंवा देहाची अशी वर्ण खोळ घातली आहे, पिशवी आहे असं म्हणतो. त्यामुळे ही देह गवसणी आहे. हां, आणि देह ही तशी या जीवाला घातलेली वर्ण कातडी पिशवी आहे. तर आपल्या आपल्याला देहाचा अभिमान असतो, देहाबद्दल ममत्व असतं. त्या त्या जीवाला ही जाणीवच राहिलेली नसते. त्यामुळे ही देह गवसणी फेडून टाकायची आहे. हम्म, ही देह गवसणी फेडण्यासाठी फेडोनिया मीच माझ्या अशा वेळेला मी काय करतो तर मीच त्यांना माझ्यापाशी सुखेची मी आणि देह गवसणी फेडोनिया मद्रूपाला घेऊन येतो मी. हम्म, आत्म्यावर ही देहाची गवसणी आहे ती काढून टाकतो. अहंकार रूपी जी वरवर धूळ आहे, अहंकार आहे, मी म्हणजे देह, देह म्हणजे मी, हा अहंकार जो आहे तो काढून टाकतो, ती धूळ झाडून टाकतो, शुद्ध वासना वेगळी काढून टाकतो आणि त्या भक्ताशी माझं ऐक्य करतो. मिथ्या अहंतेची झाडोनिया धूळ वासना निर्मळ करोनिया आपुल्या स्वरूपी मेळवितो त्या ते भजती जे माते सर्व भावे. ही मी अहंकाराची धूळ काढून टाकून ही शुद्ध वासना वासना त्याची निर्मळ करून टाकतो आणि माझ्याशीच त्याचं ऐक्य करतो, असं त्यांनी या ठिकाणी मुद्दामून सांगितलेलं आपल्याला दिसतं. मग हा ह्या भक्ताला जो निरंतर परमेश्वराची भक्ती करतोय, स्मरण करतोय, त्याला काय करावं? देहवैकल्याचा तया सुकुमारा न लागावा वारा म्हणून या आत्मबोधाच्या पिंजऱ्या माझारी ठेवितो मी करी धरोनिया. किती छान वर्णन आहे. हा माझा सुकुमार भक्त आहे, त्याला मी आत्मज्ञानाच्या पिंजऱ्यात ठेवलेलं आहे, आत्मज्ञान त्याला मिळवून दिलेलं आहे ना, म्हणून. आणि मग त्याला व्याकुळतेचा संबंध लागू नये, त्याला वारा लागू नये म्हणून मी आत्मज्ञानाच्या पिंजऱ्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि माझ्या स्मरणाची, माझं नित्य स्मरण हीच त्याच्यावर असलेली थंड शीतल अशी सावली आहे आणि ती मी सावली त्याच्या पिंजऱ्यावर करतो, स्वतः भगवंत करतो. माझं स्मरण हीच थंडगार सावली मी त्याच्या पिंजऱ्यावर धरतो असं सांगितलेलं आहे. तयावरी माझ्या स्मरणाची भली शीतल सावली करीत असे. बघा, जो भक्त निरंतर या परमात्म्याचं स्मरण करतो त्याच्यासाठी परमात्मा काय काय कष्ट घेतोय याचं किती सुंदर वर्णन या ठिकाणी केलंय. त्या आणि स्वतः भक्ताच्या कर्जामध्ये तो अडकलेला आहे भगवंत, आणि त्यातून उतराई, या ऋणातनं उतराई होण्यासाठी तो काय काय करतोय याचं वर्णन त्यांनी सगळे दिलेलं आहे या ठिकाणी. आणि देहात असताना सुद्धा या लोकांना देहात देहात्म्याचा देह तादात्म्य जे आहे त्याचा पत्ता नाहीच आहे. त्यामुळे देहत्याग करताना देहाचा वियोग आपल्याला होणार आहे, आता आपला देह पडणार आहे याचं वाईट वगैरे त्यांना वाटत नाही.
मरणाच्या वेळेला तोच मी यावे आणि नंतर मी त्याला आपल्याकडे घेऊन जातो, माझ्या स्वरूपात त्याला मिळवतो. कारण मला हे सगळं करायची फार कष्टच पडत नाहीत, कारण ते आधीच मला मिळालेले असतात. किती सुंदर वर्णन केलेलं आहे. देहांती धावोनिया यावे मग तया ज्ञावे मद्रुपाते, हेही घडे ना की मरणा आधीच मद्रुपते साच स्वभावेची. मरणाआधीच ते मला मिळून गेलेले आहेत, आधीच मला मिळालेले आहेत, त्यामुळे मला देहांती धावून जाणं वगैरे मग त्यांना माझ्या स्वरूपात मिळवून नेणं हे करायलाच लागत नाही, मलाच कष्ट करायला लागत नाही, ते ते ऑलरेडी माझ्या स्वरूपात मिळालेले आहेत. आता या ठिकाणी पुढे त्यांनी देहाचं वर्णन केलेलं आपल्याला दिसतं. देह कसा आहे याचं वर्णन त्यांनी पुढे केलेलं आहे. जे नित्य मला जडलेले त्यांच्या कायम मी जवळ आहे. मग देह पडल्यावर ते मद्रूप झालेले आहेत, हा तर सिद्धांत परत परत या ठिकाणी सांगितलेला आहे. मग शरीर कसं आहे, तर शरीर कसं आहे याचं वर्णन करताना त्यांनी सांगितलंय, मग क्लेशरूप वृक्षाचीच बाग, त्रितापांची आग ऐसे जे का, जे का मृत्युरूप कावळ्याचे अन्न, करी जे निर्माण दैन्य दुःख. हे शरीर कसं आहे, तर हे शरीर हे तीन तापरूपी विस्तवाची शेगडी आहे. त्रिताप हा शब्द आहे बघा, त्रितापांची आग असं आहे. काय आहे हे त्रिताप? तीन प्रकारचे ताप सांगितलेत. एक आहे आधिभौतिक ताप. आधिभौतिक ताप म्हणजे काय, तर पंचमहाभूतांच्या संयोगामुळे किंवा त्यांच्या मनुष्याच्या इंद्रियांशी जो संयोग होतो त्यामुळे होणारे ताप. म्हणजे आता समजा ऊन खूप आहे, उन्हाचा त्रास झाला, खूप थंडी आहे, थंडीचा त्रास झाला, हे पंचमहाभूतांनी होणारे माणसाला जे ता त्रास आहेत त्याला आधिभौतिक असे म्हणतो आपण. आधिदैविक म्हणजे काय, तर देवतेच्या कोपामुळे, काही वेळेला पिशाच्यांच्या कोपामुळे किंवा त्यांची पीडा होते त्यामुळे जी माणसाला दुःख भोगायला लागतात तो झाला आधिदैविक दुःख किंवा ताप. आणि आध्यात्मिक दुःख म्हणजे काय, तर आपल्या शरीरातली शरीरांतर्गत, म्हणजे आज काय दाढ दुखते, उद्या काय आणखी ताप आलाय, परवा काय आणखी काही झालं, किंवा मानसिक आधिव्याधी असे दोन्ही शब्द आहेत. तर हे जे आधिव्याधी आहेत, शारीरिक मानसिक ताप, हे जे आपल्या स्थूल आणि सूक्ष्म शरीरात होतात त्याला आपण आध्यात्मिक दुःख किंवा ताप असं म्हणतो. मग या ठिकाणी काय म्हटलंय, तर हे जे त्रिताप आहेत ते त्रिताप जे आहेत त्या शरीर हे काय आहे, या त्रि तीन तापरूपी विस्तवाची शेगडी आहेत आणि दुःखरूप वृक्षांची बाग आहेत, हम्म, क्लेशरूप वृक्षाची बाग आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पुढे त्याचं वर्णन असं केलेलं आपल्याला दिसतं.
दुर्मतीचे मूळ कुकर्माचे फळ स्वरूप केवळ व्यामोहाचे. दुर्मती म्हणजे दुष्टबुद्धीचं उत्पत्तीस्थान, वाईट क्रियांचं फळ आणि केवळ मूर्तिमंत गाढ असा हा अविवेक असं त्यांनी सांगितलेलं आहे. असं हे व्यामोह असं इथे वर्णन केलेलं आपल्याला दिसतं. जरी सर्व ही व्याधींचे वाढले जे ताट, काळाचे उच्छिष्ट अन्न जे का. सर्व व्याधी आहेत ना आपल्याला, आता आपण पाहिलं की व्याधी काय काय आहेत ते, या सर्व व्याधी या तिथे आपल्याला आहेत. रोगांचं ताट आहे वाढलेलं आणि मृत्यूचं खाऊन उरलेलं अन्न आहे, असं हे सगळं देहाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसतंय. मग त्या शरीराला आणखी काही वर्णनं केली आहेत. वाघाचं वसतिस्थान, वेश्येचं प्रेम हे कसं दिखाऊ असतं तसं वेश्येचं प्रेम आहे, किंवा राक्षसीची खोटी खोटी कळकळ किंवा प्रेम कसं असेल तसं आहे, निवलेल्या थंड झालेल्या विषाचा घोट आहे, असं सगळं वर्णन या ठिकाणी त्यांनी आपल्याला केलेलं दिसतं. विषरूपी शीत उदकाचा घोट किंवा माया दाट डाकिणीची, विषय विज्ञान यंत्र जे महान सख्य प्रदर्शन गणिकेचे. हा विषय विज्ञान यंत्र म्हणजे आपला देह किंवा शरीर आहे. हे काय आहे तर हे पंचज्ञानेंद्रियांद्वारा विषयाचं ज्ञान करून आपला देह घेत असतो आणि स्वस्वरूपाला त्यामुळे विसरत असतो. आणि यंत्र कसं या विषयाच्या ज्ञानामध्ये फिरत राहतं, म्हणून देह म्हणजे आपलं विषय विज्ञान यंत्र आहे. या शरीराचं एवढं वर्णन त्यांनी केलेलं आहे की जे अनर्थकारक आणि खोटं असं शरीर आहे हे सांगण्यासाठी विविध दृष्टांत वापरले आणि त्यांनी शेवटी असं सांगितलं की ऐशा शरीराची तया नाही प्राप्ती, मद्रूप जे होती अमर्याद. हे जे शरीर आहे त्याची प्राप्ती होत नाही परत, म्हणजे ते अडकत नाही चक्रामध्ये. कोण? अमर्याद स्वरूप, परमेश्वराचं अमर्याद स्वरूप होऊन जे राहिलेले आहेत त्यांना या शरीराची प्राप्ती परत होत नाही, म्हणजे ते जन्ममृत्यूच्या चक्रातनं सुटून जातात. ज्या शरीराचं एवढं वर्णन केलेलं आहे असं जे अनर्थकारक खोटं असं शरीर आहे त्याची प्राप्ती परत नको, म्हणून आपण अमर्याद स्वरूप जे परमेश्वराचं आहे, परमात्म्याचं, त्याला एकरूप होऊन राहावं.